अमळनेर पोलिसांच्या हाती लागले अवैधरित्या गावठी बनावटीचं पिस्टल विक्री व खरेदी करणारे इसम, दोन दुचाकी बनावट पिस्तुलीसह 1,66,000 रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 28 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय निकम, अमळनेर पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अमळनेर शहरातील अमळनेर चोपडा रोडवर एक इसम गावठी बनावटीचं पिस्टलचं व्यापार करण्याच्या व्यावसायिक उद्देशानं दुसऱ्या एका इसमास विक्री करता येणार आहे. यावरून पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय निकम यांनी गुन्हे अन्वेषण पथकातील पोलीस उपनिरीक्षक नामदेव आनंदा बोरकर, पोलीस हवालदार मिलिंद अशोक सोनार, उदय राजेंद्र बोरसे व निलेश सुभाष मोरे अशांना सोबत घेऊन खासगी वाहनानं सदर ठिकाणी गेले असता अमळनेर शहरातील चोपडा रोड परिसरात जाऊन बातमीतील इसमाचा शोध घेत असताना संत आसाराम बापू आश्रम समोर रस्त्याच्या कडेला उभे असलेले दोन इसम पोलिसांना पाहून पळू लागल्यानं त्यांना वर नमूद पोलीस पथकानं मोठ्या शिताफीनं 10:30 वाजताच्या सुमारास पकडून त्यांना त्यांचं नाव गाव विचारलं असता त्यांनी त्यांचं नाव आरोपी विशाल भैया सोनवणे, वय 18, राहणार ढेकुसीम, तालुका अमळनेर व आरोपी क्रमांक 2 गोपाल भीमा भील, वय 30 वर्ष, राहणार सत्रासेन, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव असं सांगितलं. पोलिसांनी वर नमूद दोन्ही इसमांची अंगझडती घेतली. त्यांच्याकडे दोन गावठी बनावटीचं पिस्टल, सहा जिवंत काडतुसं, दोन मोटरसायकली अशांचं मिळून आले. त्यांना त्यांच्याकडे मिळून आलेल्या बंदुकीचा परवाना अगर कसे याबाबत विचारपूस केली असता त्यांनी परवाना नसल्याचं सांगितलं. वरील दोघे इसमांकडेच मिळून आलेल्या वस्तूंचे वर्णन खालीलप्रमाणे: 60,000 रुपये किमतीच्या गावठी बनावटीच्या दोन पिस्टल, 6,000 रुपये किमतींचे सहा जिवंत काडतूस, 1 लाख रुपये किमतींच्या दोन मोटरसायकली. तर वर नमूद आरोपींकडे एकूण 1,66,000 किमतींचा मुद्देमाल बनावट पिस्टलचे मिळून आल्यानं त्यांच्या विरुद्ध पोलीस अंमलदार विनोद किरण संदानशिव, नेमणूक अमळनेर पोलीस स्टेशन यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन फिर्याद दिल्यानं अमळनेर पोलीस स्टेशन गुन्हा नोंद क्रमांक 0352/2025, शस्त्र अधिनियम कलम 3, 25 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 प्रमाणे दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नामदेव आनंदा बोरकर करतात. सदर कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर, माननीय अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव परिमंडळ, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अमळनेर भाग अमळनेर श्री विनायक कोते यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली अमळनेर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. अमळनेर पोलीस स्टेशन हद्दीत सध्या सर्वत्र गणेशोत्सव, आगामी ईद ए मिलाद तसेच इतर सण उत्सव साजरे होणार आहेत. त्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशान्वये जिल्हाभरात तलवारी व अग्निशस्त्रे तसेच प्राणघातक हत्यारांचं जमावात सामील होण्यास प्रतिबंध करण्यात आला. याकरता कुणी इसम बेकायदेशीरपणे कोणते अग्निशस्त्र तसेच प्राणघातक हत्यार बाळगत असल्यास त्यांची गोपनीय माहिती पोलिसांना कळवावी. सदर इसमांवर प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात येईल व बातमीदाराचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असं आवाहन माननीय पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय निकम यांनी केलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, अमळनेर.